नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार. मी
मी नव भारत ॲग्रिकल्चर कंपनी मार्फत आदेश नजन काम करतोय. आपल्या गावातली कनोली इथे प्रगती शेतकरी साहेब, आपलं नाव काय?
नाना Nanasaheb Kashinath Varpe. मी जुलै महिन्यामध्ये लागण केली डोळा पद्धत आणि मला नजन साहेब हे प्लॉटवर आले, ते भेटले आणि नंतर त्यांनी मला सांगितले का नव भारत का ॲग्रो कंपनीचे खतं एकदा वापरून पहा आणि त्यांनी पूर्ण मार्गदर्शन करायचं ठरवलं आणि आत्तापर्यंत सहा सहा महिन्याचा ऊस झाला आहे. हा आत्तापर्यंत एवढा आहे त्यांच्या काय मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या कंपनीच्या खतामागे.
साहेब, तुम्हाला तुम्हाला काय वाटतं प्लॉटमध्ये आज आजपर्यंत मी जे प्लॉट का ऊस होतो करत होते आणि त्याच्यानं आता का- काय काय
नाही, मला मी इथून मागं ऊस करत होतो त्याच्यापेक्षा मला जवळजवळ सत्तर टक्के रिझल्ट चांगला आहे पहिल्यापेक्षा.
हां हां हां
मी जे करत असताना त्याच्यानंतर नजम साहेब भेटल्यानंतर तो जे जे ऊसाची क्वालिटी आणि हे ग्रीप चांगली आहे.
हां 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 याच्यात या याच्यामध्ये का आधी काय व- मका वगैरे होते होते?
आणि हा, याच्यामध्ये मका होती पहिली, गहू काढेल होते, त्याच्यानंतर हे ऊसाची लागवड केली डोळा एक डोळा पद्धत.
हां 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 हं, हं. साहेबांनी आपला हे पूर्ण याला का बेसोडोस वापरलेला आहे. या आपल्या बेसोडोसमध्ये का मॅक्समध्ये का आपलं जे जिप्स फॉस्फोम येत आहे, ज्या जिप्स फॉस्फोमध्ये जे आपलं अ, जमीन पीएच राहतं जे सेवन पॉईंट फाईव्ह ते मेंटेन ठेवण्याचं काम करत आहे. पॉवर पॉवर पॉवरमध्ये ऑर्गॅनिक मेन्युअरमध्ये ऑर्गॅनिक मेन्युअर येत आहे, ते जर जमीन कार्बन वगैरे वाढ वाढवण्याचं काम करत आहे. पीडीएम पोटॅश देतो आहे, निंबू पेंट देतो आहे. वंडर्समध्ये आपण लो जसं झिंक कॉपर बोरॉन देतो आहे. ॲक्टिव्हिटीमध्ये आपण काय करतोय, अमिनो फुलिक आणि हुमिक ॲसिड देतो. जे पांढरे म्हणजे वगैरे वाढ राहते ती वाढ अं, पांढरे म्हणजे वाढ ग्रोथ चांगली करत आहे. त्याच्यामुळे आज साहेबांचा प्लॉट हा असा सहा साडेसहा महिना सहा महिन्याचा प्लॉट आलेला आहे. साहेब, तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सजेशन देऊ शकताय?
मी बाकीच्या शेतकऱ्यांना एवढंच सांगू शकतो बा, नव भारत ॲग्रो कंपनीचे खतं एकदा वापरून पहा, अनुभव घ्या
हां
आणि चांगला फायदा तुमचा होईल त्यापासून असं मला वाटतं बा.
हां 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 साहेब, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.